अलमट्टी उंची वाढीच्या विरोधात अंकली टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलन धरण तुमचं मरण आमचं शेतकरी एकजुटीचा विजय असो अलमट्टी धरणाची उंची वाढवणाऱ्या कर्नाटक सरकारचा धिकार असो अशा प्रचंड घोषणाबाजीत सांगली कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांसह कार्यकर्त्यांनी अंकली टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलन केले दरवर्षी उद्भवणाऱ्या महापुराच्या संकटापासून वाचण्याकरता उंची वाढवू नये या प्रमुख मागणी करता सर्व पक्षीय संघर्ष समितीच्या वतीनं चक्काजाम आंदोलन झाले यावेळी महाराष्ट्र शासनाला जाग आणण्यासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे तसेच बावीस तारखेच्या केंद्रातील बैठकीत सकारात्मक निर्णय न झाल्यास पुढील आंदोलनाची दिशा आणि कोल्हापूर हायवे रोखण्याचा इशारा यावेळी उपस्थित सर्व पक्षीय नेत्यांनी दिला सांगली कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील सर्व पक्ष शेतकरी आणि पूरबाधित नागरिकांच्या वतीनं कोल्हापूर सांगली रस्त्यावरील अंकली टोल नाक्यावर अलमटीची उंची वाढवण्याच्या विरोधात सर्व संघर्ष समितीच्या वतीनं केलेल्या या चक्काजाम आंदोलनात खासदार विशाल पाटील खासदार धैर्यशील माने आमदार डॉक्टर विश्वजित कदम आमदार सतेज पाटील आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आमदार अरुण लाड आमदार राहुल आवाडे माझे आमदार राजू आवळे माझे आमदार उल्हास पाटील माझे आमदार प्रकाश आव्हाडे यांच्यासह सर्व पक्षीय नेते पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते कोल्हापूर व वो सातारा तीन जिल्ह्याला अत्यंत त्रासदायक ठरणारा सन दोन हजार एकोणीसचा चा महापूर आणि ह्या महापुराची जी काही कारण आहेत त्यामध्ये प्रमुख कारण असणारं जे अलमट्टी धरण आणि त्याची आता कर्नाटक सरकारने जे काय निर्णय आहे की त्याची उंची वाढवण्याच्या संदर्भात आज त्याच्या विदो, विरोधात या ठिकाणी सांगली कोल्हापूरच्या सर्व पूरग्रस्त लोकांनी आणि शेतकऱ्यांनी आज अंकली पुलावर चक्काझाम आंदोलन केलं होतं सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी आमदार खासदार या चक्काझाम मध्ये उपस्थित होते हजारोने या ठिकाणी दोन्ही जिल्ह्यातले कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित राहिले होते आणि म्हणून राज्य सरकारला आमची मागणी आहे की कर्नाटक सरकारशी चर्चा करावी आणि चर्चा करून या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या संदर्भात त्याचा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आणि सांगली कोल्हापूर सातारा जिल्ह्याला काय नुकसान पुराच्या माध्यमातून होतो आहे ह्याचा अभ्यास करून तात्पुरता तो या ठिकाणी निर्णय स्थगित करावा केंद्र सरकारशी चर्चा महाराष्ट्र सरकारने ताडब ताबडतोब करावी ज आवश्यकता पडली तर सुप्रीम कोर्टाची सुद्धा पायरी या महाराष्ट्र सरकारने सांगली कोल्हापूरच्या लोकांसाठी चढली पाहिजे आणि अलमट्टीच्या धरणाबाबतीत कर्नाटक सरकारला थांबवून हा निर्णय ताबोडतोब त्याला स्थगिती द्यावी अशी आमची मागणी धन्यवाद अलमट्टीच्या संदर्भात जी भूमिका घेतलेल्या त्या संदर्भात तिथं सर्व पक्षीय चक्काजाम आंदोलन होतं त्यामध्ये सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी असतील सांगली सातारा कोल्हापूरचे लोक असतील हे सगळे आम्ही उपस्थित होतो आणि राज्य शासनानं निर्णायक भूमिका घ्यावी फक्त घोषणा न करता त्यामध्ये ठोस अशी भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे आणि म्हणून आजच्या चक्काजाम आंदोलनानंतर राज्य शासनानं एकवीस तारखेला साडेतीन वाजता बैठक या ठिकाणी बोलवलेले लेखीपत्र ले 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 आम्ही वर्तमानपत्रात वाचत होतो बैठक आहे परंतु लेखीपत्र नव्हतं त्यांनी लेखीपत्र दिलेलं आहे आमचं आंदोलन थांबण्यास विनंती केलेलं आहे आमची भूमिका एवढीच आहे की राज्य शासनानं कणखरपणे केंद्रामध्ये ही भूमिका मांडावी जेणेकरून पुराचा धोका आमच्या तीन जिल्ह्यावरचं संकट हे दूर होईल आणि बैठकीला लोकप्रतिनिधी होते त्यांनी काय आश्वासन दिलेलं सहभागी झाले नाही हे आंदोलन सर्वपक्षीयच आम्ही ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी ती मी का आम्ही मी अनेकांना फोन करून स्वतः सांगितलं हे सर्वपक्षीय आंदोलन आहे सगळेजण आपण यामध्ये या आणि त्यामुळं सरकारमध्ये सत्ताधारी आमदार असू देत किंवा आम्ही असो आमच्या सगळ्यांची भूमिका या ठिकाणी ठाम आहे की हे उंची वाढली नाही पाहिजे त्यामुळे सगळेच ही भूमिका मांडतील अशी आम्हाला खात्री आहे येत्या बैठकीला जर का तोडगा निघाला नाही तर तुमचं पुढचं नाही आमचं ऑलरेडी या बैठकीमध्ये योग्य निर्णय नाही निघाला तर आम्ही अगदी आलमट्टीवर धडक मारण्याची सुद्धा आमची तयारी असतो नाही वडनेरे कमिटीच्या अहवालामध्ये काही जे निकष आलेले आहेत किंवा काही गोष्टी आलेल्या आहेत त्या काही योग्य असतील परंतु आलमट्टी बाबतीत त्यांचं जे काय या ठिकाणी अभ्यास आहे मी त्यांच्या अभ्यासावर बोलणार नाही ते सिनियर अधिकारी राहिलेले आहेत परंतु आमचं दुमत आहे त्या आलमट्टीच्या विषयावर त्यांनी जे म्हटलेलं आहे की पुराचा फटका बसणार नाही त्याच्यावर आमच्या सगळ्यांचं दुमत आहे त्यामुळे त्या कमिटीचा अहवाल कुठंतरी कर्नाटक सरकार उद्याच्या भविष्यकाळात देईल त्यामुळे तो वडनेरे कमिटी रद्द ही भूमिका शासनाने घ्यावी कर्नाटकमध्ये देखील काँग्रेस शेवटी प्रत्येक ते सरकार त्यांची भूमिका मांडतंय आमची अपेक्षा आमच्या सरकारनं आमची भूमिका मांडावी जी आता स्थगिती आहे ती आंध्र प्रदेश आणि नाही म्हणून आमचं म्हणणं तेच आहे या बैठकीमध्ये निदान खरं बाहेर येईल की महाराष्ट्राची भूमिका काय आहे कोर्टात सामील झाले का महाराष्ट्राचं तेलंगणा कोर्टात गेलेलं आहे तर हे सगळं बैठक झाल्याशिवाय आम्हाला त्याची उत्तरं मिळणार नाही कारण की मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे उपमुख्यमंत्री बोलतायत जलसंपदा मंत्री बोलतायत पण जो कागदावर येत नाही तोपर्यंत आम्हाला विश्वास नाही okay, एक खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल